अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ बदलापूर रमेशवाडी केंद्र येथे बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून हिवाळी शिबिराचं व स्वामी समर्थ मठ यांच्या माध्यमातून वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर रमेशवाडी येथील स्वामी समर्थ मठामध्ये दर रविवारी बालसंस्कार केंद्र भरवले जातात. याच पार्श्वभूमीवर लहान मुलांवर संस्कार करण्यासाठी व मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच संस्कृती जपत पुढील पिढी घडवण्यासाठी या हिवाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मुलांना दिनचर्याबद्दल माहिती देण्यात आली, तसेच विविध मंत्र बोलून घेण्यात आले, प्रात्यक्षिकही दाखवण्यात आले. स्वसंरक्षण कसं करायचं याचेही धडे देण्यात आले. लाठीकाठीबरोबरच पारंपरिक खेळ खेळविण्यात आले. पारंपरिक वस्तूंची माहितीही देण्यात आली. तसेच चित्रकला, मातीच्या वस्तू बनविणे, पाककला इत्यादी स्पर्धाही घेण्यात आल्या. शिबिराला मोठ्या संख्येने मुलांबरोबर त्यांच्या पालकांनीही उपस्थिती दर्शवली होती. याविषयी अधिक माहिती केंद्रामध्ये असलेल्या बालसंस्कार वर्ग घेणाऱ्या शिक्षकांनी दिली आहे.
श्री स्वामी समर्थ. तर हे आपलं रमेशवाडी केंद्र आहे. तिथे दर रविवारी आपल्याला बालसंस्कार वर्ग होतात. 10:30 ते 12 वाजेपर्यंत तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटी मुलांना शिकवली जाते. पण आपले परमपूज्य गुरुमाऊली आहेत अण्णासाहेब मोरे, तर ते आपल्याला दरवेळेस किंवा मार्गदर्शनामध्ये सतत सांगत आलेले आहेत की आधी तुम्ही मुलांचे बालसंस्कार घ्या, म्हणजे आपल्याला पुढच्या पिढीसाठी आपल्याला एक चांगला नागरिक घडवता येईल. कारण ही सध्याची जास्त गरज आहे की मुलांपर्यंत बालसंस्कार, मग ते आपल्या छोट्या गावात असो किंवा इतर कुठे शाळेमध्ये असो, प्रत्येक तालुक्यांमध्ये ठिकाणी आपल्याला बालसंस्कार घेणं गरजेचं आहे.
श्री स्वामी समर्थ. आज आपल्या रमेशवाडी केंद्रामध्ये बालसंस्कार शिबिर घेतलं जात आहे. माऊलींनी आपल्याला सांगितलंय की संस्कृती जपायची आहे. संस्कृती जपायची असेल तर पहिले ही पिढी घडवावी लागेल आणि ही पिढी घडवण्यासाठीच आपण हे बालसंस्कार शिबिर घेतोय. तर बालसंस्कार शिबिरमध्ये आज आपण त्यांची दिनचर्या कशी असावी, त्यांनी मंत्र का म्हणावे, मंत्र म्हटल्याने शरीरात काय बदल होतात, हे सगळं त्यांना सांगितलं. त्याचं प्रात्यक्षिकही दाखवत आहोत आपण. आणि स्वसंरक्षण आजच्या युगामध्ये प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला आपलं स्वतःचं संरक्षण करता यायला पाहिजे. त्यासाठी स्वसंरक्षणासाठी लाठीकाठी, तायक्वांडो ह्याचे प्रकार काही मुलं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत, तेही आपण घेतोय. मुलांना पारंपरिक खेळांची माहिती आपण देणार आहे, पारंपरिक वस्तूंची माहिती आपण देणार आहे. त्यांना वेगवेगळे चित्रकला स्पर्धा आहेत, परत गेम आहेत, क्लेपासून वस्तू बनवणार आहेत मुलं, सॅलड डेकोरेशन आहे, पाककला स्पर्धा आहे. अशा खूप वेगवेगळ्या स्पर्धा आपण ज्यांच्यासाठी घेणार आहोत की कलागुण त्यांचे बाहेर यायला पाहिजे आणि त्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. तर हे आपल्या केंद्रातर्फे दरवर्षी हिवाळी शिबिर घेण्यात येतं आणि त्याच्यामधलाच हा एक भाग आहे आजचा.
तर हे हिवाळी शिबिरमध्ये आपल्या मुलांना पालकांनी पण पाठवलं आहे. विशेष म्हणजे पालक स्वतः ते बघण्यासाठी तिथे आवर्जून हजर आहेत, याचा आणखीन आम्हाला आनंद होतोय. मुलांची संख्या पण खूप आहे. तर असाच दर रविवारी आपल्या इथे जो बालसंस्कार वर्ग होतो, 10 ते साधारण 10:30ला सुरू होतो, 12पर्यंत असतो. तर पालकांनी पण आपल्या मुलांना पाठवायला पाहिजे बालसंस्कारला, कारण आत्ता मुलांमध्ये संस्कार केले तर ते पुढे वाढणार आहेत आणि ते रुजणार आहेत. त्याच्यामुळे मुलांवर संस्कार करण्यासाठी तरी पालकांनी इकडे बालसंस्कार वर्गाला मुलांना पाठवणं खूप गरजेचं आहे, जी आजच्या पिढीची गरज आहे आणि ती व्हायलाच पाहिजे पूर्ण.
त्याचबरोबर 16 संस्कारांपैकी एक मानला जाणारा विवाह संस्कार या पार्श्वभूमीवरच वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजनही करण्यात आले होते. येथे फक्त नाव नोंदणी न करता अपेक्षित म्हणजेच घटस्फोटित विधूर असे असलेले विविध वधू व वर सुचविण्यात आले. या शिबिराला देखील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या मेळाव्याविषयी अधिक माहिती केंद्रामध्ये असलेल्या वधूवर मेळाव्याच्या प्रमुखांनी दिली आहे.
श्री स्वामी समर्थ. आम्ही दिंडोरी प्रणित सेवेकरी. आपल्या मुंबईमध्ये 108 केंद्र आहेत स्वामी समर्थांचे. त्या केंद्रांमधून 16 विभाग आपले, सॉरी, 18 विभाग हे विभागाचे चालू आहेत. त्यातनं 16 विभाग जे म्हणतो आपण 16 संस्कार, त्यातला एक संस्कार विवाह संस्कार हा विभाग आम्ही कार्यरत मुंबईमधून करत आहोत. आज बदलापूर केंद्र येथे कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे नाव नोंदणी वधूवर परिचय मेळावा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद, बदलापूर केंद्राने आम्हाला ती संधी दिली आहे. परमपूज्य गुरुमाऊली आणखीन आदरणीय आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाने हे उपक्रम मुंबईवर राबवले जातात और मुंबईवरून अख्ख्या जगभर हे कार्यक्रम राबवले जात आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.